कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, शेतकऱ्यांना तातडीची मदत. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. गेल्या काही दिवसापासून राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय झाल्याने अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसत आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानुसार बाधित भागातील पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेलं आहे. आता अतिवृष्टीमुळे 29 जिल्ह्यातील 191 तालुक्यात हे मोठं नुकसान झालं आहे. या काळातील पावसामुळे 654हून अधिक महसूल मंडळातील खरीप पिकांचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता राज्यात 14,44,749 हेक्टर क्षेत्र, 36,11,872.5 एकर हे बाधित झाले आहे. त्यातील 10,000 हेक्टरहून अधिक क्षेत्र बाधित 12 जिल्हे आहेत. 15 ते 20 ऑगस्ट दरम्यानच्या सर्वाधिक पावसाने शेती पिकाचं जास्त नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आता सर्वाधिक बाधित जिल्हे जे आहे त्याची आकडेवारी आपण हेक्टरमध्ये पाहूया. नांदेडमध्ये आहे 6,20,566, वाशिममध्ये 1,64,557, यवतमाळमध्ये 1,64,932, धाराशिवमध्ये 1,50,753, बुलढाणामध्ये आहे 89,782, अकोलामध्ये आहे 43,828, सोलापूरमध्ये आहे 47,266 आणि हिंगोलीमध्ये आहे 40,000. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.